मोहोळ विधानसभा मतदारसंघातील परंतु उत्तर सोलापूर तालुक्यातील असलेल्या बीबीदारफळ गावातील दर्ग्याला उद्योजक राजू खरे यांनी मोठी आर्थिक मदत केली. यावेळी बोलताना नागरिकांतून खरे यांच्या कामाबद्दल समाधान व्यक्त करत असताना राजू खरे यांनी यापूर्वी देखील उन्हाळ्यात पिण्यासाठी पाणी टँकरच्या माध्यमातून नागरिकांपर्यंत पोहोचवून सर्वसामान्य लोकांची तहान भागवली होती. त्यामुळे मोहोळ विधानसभा मतदारसंघातील संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या कामाची पोचपावती म्हणून विधानसभेला मदत करून आमदार करण्याचे आवाहन देखील मतदारातून करण्यात येत आहे. पहा काय म्हणतात बीबीदारफळ येथील मतदार.
हुसेन अब्दुल इनामदार, बीबीदारफळ ही उत्तर तालुक्यातलं गाव आहे आणि राजू खरे साहेबांनी जे आम्हाला काय तिथं गेल्यावर माघारी लावलं नाही, ह्याच्याबद्दल त्यांचा आभार आहे आम्ही. आणि आमचं त्याने काम केल्यामुळं.
काय काम आलं? तुम्ही कशासाठी गेलता?
पैशासाठी गेलतो आम्ही की बाबा ही दर्ग्याचं काम आहे, यात्रा आलेली आहे, ही घाण होती इथं सगळी, मग ह्याच्यात काय तर आपल्याला मदत मिळून मग गेलो आम्ही तिथपर्यंत. तिथपर्यंत मग मी आपली पोरं गेलती तिथं, त्याने आम्हाला काय माघारी लावलं नाही, त्याने लईनं थोडं देऊन आपलं सहकार्य केलं. सहकार्य केल्यामुळे ही देवळाचं काम असं झालं. आणि त्यांनी काय केलं, गावाल्यांनी काय केलं, सगळेजण मिळून गावाले बी आपले करते ती. आणि आजपर्यंत कुठल्या पुराकडे कुठं गेलो ना आम्ही, आता गेला तर त्यांनी माघारी लावलं नाही आणि काम आम्ही त्यांनी पैसे दिलेले काम केलं दाखवलं.
त्याच्या अगोदर कोणाकडे गेलता?
नाही नाही, गेलो ना, गेलो कुठं गेला बी ना, कुणी दिलं बी नाही. पाण्याबद्दल बी पाणी त्यांनी पूर्ण तालुक्याचं आपलं पाजलं काय या गावाला तर आमच्या तालुक्याचं आपल्याला एवढं माहीत नाही त्यास, पण ह्या गावाला तर 6 टँकर होती. कुठल्या गलीत गेलं नाही असं नाही, प्रत्येक गलीत टँकर गेला त्यांचा, कुठल्या वाडीवर वस्तीवर नाही म्हणलं पाणी तिथं गेलाय, पाणी भरपूर त्यांनी पाजलं गावाला.
पाणी ग्रामपंचायत नव्हतं, ग्रामपंचायत
ग्रामपंचायत पाणीचं नव्हतं तर कुठलं आहे नाही.
मग आता राजू खरेन कुठून आणलं होतं त्यावेळेला?
कुठलं बी आणून ते कुठल्या बी विहिरीवर आणून दे पाजवत होते.
खरेंचं कार्य पाहता कसं वाटतंय?
चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. खरेचं कार्य व्यवस्थित वाटलं आपल्याला सगळं.
आता विधानसभेला जर खरे साहेब उभारले तर
100% आपण सहकार्य करू त्यांना.
उगन नजीर इनामदार, राहणार बीबीदारफळ, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर. ग्रामपंचायत सदस्य साठे म्हणून मेंबर आहेत आहे का, त्याला बहुमत आम्ही लाडानं प्रेमानं. त्यांनी सांगितलं आम्हाला असं असं तुमचं काम आहे तर आपण राजू खरे साहेबाकडे जाऊ, तुमचं काम होईल, त्यांनी आपल्याला 100% मदत.
कशाचं काम?
हे देवळाचं काम, हे याला पीशी काय म्हणते याला, पीशी कॉन्क्रीट करायचं होतं. हे 2 कट्टे बांधले, भिंत बांधली, असं काम होतं आमचं. कलरचं काम होतं, वाजन तरी 72,000चे सांगितले. तर असं त्यांना मी गेलो आणि त्यांना बोललो, मग त्यांनी काय मागचा पुढचा विचार न करता आमच्यावर त्यांनी विश्वास ठेवला आणि आम्हाला काय विचारपूस न करता त्यांनी दिले आम्हाला 75,000 रुपये दिले.
घडले का असं कधी? म्हणजे
नाही, आतापर्यंत काय घडलं नाही कधी असं. आणि आम्ही आता असा मोठ्या आमदार खासदारच्या लेवलला ती मोठ्या पुढाऱ्याकडे आम्ही कधी गेला बी ना गाव सोडून. गावाची वर्गणी करताव वर्षाला तेवढंच मर्यादित करताव, वाजंत्री आणताव, मिरवणूक काढताव, झाला असं आमची यात्रा होत होती.
या अगोदर असा कधी शासनाचा निधी वगैरे कधी मिळाला नाही?
कधी मिळाला नाही, मिळाला आहे पण तो जरा अडचणीत आला आहे.
मिळाला बी निधी, यशवंत मानेने दिला आमदारने. ते अजून काय जरा अडचण असल्यामुळे थांबले, ते बी होऊन जाईल, पण त्यांनी निधीच मधून दिला.
त्यांचे 5 वर्ष संपत आली.
संपली.
मग आता पुन्हा कधी निधी येणार?
आता निधी मग कधी मिळणार?
आता काय माहिती मिळतंय का नाही मिळतंय काय, पण दिलंय तर त्यांनी मंजूर झाले ते, त्याचं काय माहिती वर्क ऑर्डर निघाली ते.
आश्वासन मिळेल का काम होईल?
ऑर्डर निघाली तिची, अडचण काय नाही, काम होणार ते 100%.
थोड्या दिवसात
काही होऊ द्या, ती काय ते बी काम होणार आहे. आमदारांनी दिलंय ती, ताते यशवंत मानेने दिलंय ती काम.
काय राजू खरेंचं कार्य कसं आहे कामाचं?
आता राजू खरेचं चांगलंच आहे काम. आता त्यांनी काय सत्ता नसताना एवढं सहकार्य केले, सगळ्या उत्तर तालुक्यामध्ये केले त्यांनी, गावगाव पाणी पाजले त्यांनी. अकोल्याला त्यांनी काय त्रास आमच्या मुस्लिम समाजाला त्यांनी एक बोर मारला, काय असं काम करून दिले. कळमनला काय दिले, कवटळीला बी 4 रस्ते मंजूर केले त्यांनी. असं आहे त्यांचं ऐकण्यात बरंच आहे त्यांचं. बरं, सत्ता नसताना एवढं करणारा माणूस आहे ना.
आणि सत्ता आली तर सत्ता असल्यावर
सत्ता आली तर करलंच करलं 100%, त्यात काय वाद नाही.
लोकांचा विश्वास आहे का?
आहे की विश्वास, होय आहे विश्वास आहे.
साजिदीन आमदार मी विजय साठे आमचा मेंबर, त्यांच्याशी असं असं बोललो की जरा आपल्याला वैयक्तिक देवाला जरा काम करायला पैसे लागायचे, तर मला म्हणलं आपण काय तर करू. मग त्यांनी म्हणले असे असे राजू खरे आहेत, राजू खरेकडे आपण जाऊ घेऊन चार दोन लोक. मग आम्ही काय त्यांच्याकडे गेल्यावर त्यांनी म्हणले की करू करू म्हणल्यावर आम्ही नंतर गेल्यानंतर त्यांनी माघारी आम्हाला पाठवलं नाही. आम्हाला त्यांनी 75,000 रुपये दिले.
त्या माध्यमातून काम
त्याच्या माध्यमातून हे काम बी आम्ही केलं, काय गावाल्यांनी दिलं काय त्यांनी दिलं, भरपूर काम झाले, 1.5 लाख रुपयापर्यंत काम झालेलं आहे. हे समजा पैसे जमा करून आम्ही काम केलेलं आहे.
काय वाटतं राजू खरे?
राजू खरे एक नंबर माणूस, 100% एक नंबर माणूस. काय नसताना आम्हाला एवढं देतो म्हणल्यावर आल्यावर कशावर देणार नाही, देणार.
आता जर विधानसभेला तरी ते उभारले तर?
विधानसभेला उभारले तर 100% येणार. आम्ही तर सहकार्य 100% करायचं आपण.